म्हणजे माझी आई किंवा आजी गोष्ट सांगते तर तसं तो पुस्तकातून सांगतो तुम्हाला. पण पुस्तकं वाचत असतानाच आपण माणसं वाचायला विसरतो. तुझ्या पुस्तकाच्या रूपानं तू वाचलेली माणसं तू त्याच पद्धतीनं मांडतोस, म्हणून ती छान जवळ वाटतात. साधं असतं, सोपं असतं. ते सोपेपण जे आहे ते अच्युतच्या लिखाणात आहे. आणि हे लिहिणं ज्यावेळी तुला रचत, फक्त एक मी आणि हे मनापासून सांगतो, तुला म्हणत होते की स्वयंपाकावर आता तू लिहिशील की काय, त्यावेळी पलीकडची जी सहलेखिका आहे तिला घेऊ नकोस, तू मला घे. कारण खरं सांगतो की मी नटापेक्षा मी स्वयंपाकी जास्त चांगला आहे, खरंच अप्रतिम आहे. मी जर का पुण्यामध्ये हॉटेल टाकलं तर नटापेक्षा मी 10 पटीनं जास्त कमवेन. तू छानपैकी तो मांडतोस, ती रचना फार छान आहे. पण एक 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 वाचत असताना तुम्हाला खरंच जिज्ञासा तुमची अशी छान, त्याबद्दल तुझं अभिनंदन. छान.
जगात काय वेगळं काहीतरी घडतंय हे आम्हाला दिसत होतं. तर त्यातले जे आमच्या मनामध्ये जे बसलेली मंडळी आहेत त्या मंडळींच्या बद्दलचं हे पुस्तक आहे, हे विशेष आहे. तर अशा विलक्षण आयुष्य जगणाऱ्या लोकांचे आयुष्य इथ्यामध्ये आहेत आणि यामधून फक्त काहीतरी रंजक आहे, काहीतरी हृदयद्रावक आहे असं नाही आहे. विशेष असं आहे की या सगळ्यामधून कुठेतरी एक कलेला त्यांनी स्वतःला कसं करून घेतलं आणि ह्या ज्या वेदना आहेत या त्यांनी कशा वापरल्या. या पुस्तकामध्ये काय खस्ता खाऊन लोकांनी फिल्म केल्यात हे जर लोकांना कळलं तर आपला मुलगा काहीतरी अशा खस्ता खाऊन काहीतरी या क्षेत्रामध्ये भारतामध्ये काहीतरी चांगलं करील, उत्तम कॅमेरा करील, उत्तम साऊंड करील, उत्तम सिनेमे करील, याचं पालकांना पहिल्यांदा या पुस्तकाचं आकर्षण येईल. ते म्हणते की अरे क्षेत्र चांगलं आहे.
आणि पुन्हा एकदा हे पुस्तक वाचल्यानंतर मला एक नेहमीच सांगावंसं वाटतं की मला भावलं, मला जाणवलं, तुम्हाला बघा कसं जाणवतंय ते.
Achyut godbole आणि neelambari joshi लिखित limelight या मनोविकास प्रकाशनाच्या पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन होतंय.